नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
पोलीस दलात जाण्यासाठी कोणती तयारी केली? स्पर्धा परीक्षेचं ध्येय कसं ठरवलं? हे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आणि उत्तर देत आहेत नुकतेच या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेले रमजान शेठ बांदार विद्यालयाचे माजी विद्यार्थी, शिरढोण गावचे यशस्वी तरुण तरुणी. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण इथं विद्यालयाच्या यशस्वी माजी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी विद्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी विद्यार्थी अमित अण्णासो मगदूम, अन्वेषक, नियोजन विभाग, कलेक्टर ऑफिसपदी निवड, MPSCद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल, माजी विद्यार्थिनी कुमारी विजया चंद्रकांत कल्लोळे मुंबई पोलीस दलात निवड झाल्याबद्दल, माजी विद्यार्थी श्री सुनील नेताजी दिंडे अलिबाग रायगड कोर्ट सहाय्यक लिपिकपदी निवड झाल्याबद्दल, माजी विद्यार्थी श्री खाडे सिद्धराम विलास कोल्हापूर कोर्ट कनिष्ठ लिपिक निवड, माजी विद्यार्थी व मजरेवाडी केंद्रातील प्राथमिक शिक्षक श्री राजेंद्र इरगोंडा कोरेसर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा शिरोळ सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल या सर्व यशस्वी माजी विद्यार्थ्यांचा सत्कार विद्यालयात संपन्न झाला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी माजी विद्यार्थी व यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांना मिळालेली पदं व त्यांनी केलेले परिश्रम याबाबत विविध प्रश्न विचारले. यावेळी MPSCमध्ये निवड झालेले श्री अमित मगदूम व कुमारी विजया कल्लोळे, श्री सुनील दिंडे, श्री राजेंद्र कोरेसर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी स्कूल कमिटी सदस्य माननीय श्री अविनाश पाटील, माननीय श्री सुनील बोरगावे, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री एस. एस. पाटील सर, सल्लागार समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र खोत, अशोक मगदूम, श्री रणजित पुजारी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पर्यवेक्षक श्री एस. एस. पाटील सर यांनी केलं. स्कूल कमिटी सदस्य श्री अविनाश पाटील साहेब यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी विद्यार्थ्यांकडून प्रेरणा घेऊन आपली वाटचाल करावी असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी अटल टिंकरिंग विभागांतर्गत घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय प्रदर्शनात यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनी यांची राज्यस्तरीय निवड झाल्याबद्दल सृष्टी गुरव, रक्षिता नाईक, विभाग प्रमुख भंडारे मॅडम, श्री डाके सर, बानसकर सर यांचा सत्कार करण्यात आला. आभार चौगुले सर यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.